खोपोलीतून एक अशी बातमी समोर येत आहे ज्यामुळे संपूर्ण रायगड जिल्हा हादरून गेला आहे आणि राज्याच्या राजकारणात देखील मोठी खळबळ उडाली आहे. नमस्कार, मी अमृता आणि तुम्ही पाहत आहात महासंगर न्यूज. लोकशाहीचा उत्सव नुकताच संपलेला असताना खोपोलीतून रक्तरंजित राजकारणाचा काळा चेहरा पुन्हा एकदा समोर आला आहे. शिवसेना शिंदे गटाकडून निवडून आलेल्या नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांची सकाळी सातच्या सुमारास निर्घृण हत्या करण्यात आली. ही केवळ एक हत्या नव्हती, तर सत्तेचा संघर्ष, राजकीय वैर आणि हिंसाचाराचा भयावह संगम आहे. चार दिवसांपूर्वी आनंद आणि आता शोक. अवघ्या चार दिवसांपूर्वीच मानसी काळोखे नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या. घरात जल्लोष होता, फटाके वाजत होते आणि नव्या जबाबदारीची स्वप्न पाहिली जात होती. पण त्या आनंदाला कुणाची नजर लागली असा प्रश्न खोपोलीकर विचारत आहेत. आज सकाळी तोच घर आणि त्याच गल्लीतून बाहेर पडलेले पती आणि काही तासातच त्या घरावरती शोककळा पसरली. नेमकं काय घडलं त्या सकाळी? मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मंगेश काळोखे हे नेहमीप्रमाणे आपल्या मुलांना शाळेत सोडण्यासाठी सकाळी बाहेर पडले होते आणि मुलांना शाळेत सोडल्यानंतर दुचाकीवरून ते घरी परतत होते आणि तेवढ्यातच रस्त्यात काही अज्ञात व्यक्तींनी त्यांना अडवले. प्रत्यक्षदर्शी सांगतात की काळ्या वाहनातून हल्लेखोर आले होते. मंगेश काळोखे आणि हल्लेखोरांमध्ये काही काळ वाद आणि बाचाबाची झाली आणि पुढच्या क्षणी सपासप वार करत मंगेश काळोखे यांच्यावरती प्राणघातक हल्ला करण्यात आला. रक्तबंबाळ अवस्थेत मंगेश काळोखे यांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. ही बातमी कळताच काळोखे कुटुंबियांवर आणि संपूर्ण खोपोलीवर दुःखाचा डोंगर कोसळला. या घटनेनंतर खोपोलीमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. खबरदारीचा उपाय म्हणून खोपोलीतील बाजारपेठ बंद ठेवण्यात आली आहे. दरम्यान काळोखे कुटुंबियांनी मृतदेह स्वीकारण्यास नकार दिला होता. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह स्वीकारणार नाही अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली होती. या हत्या प्रकरणामध्ये पोलीस तपासाने एक मोठं वळण देखील घेतलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, पक्षाचे जिल्हा प्रवक्ता भरत भगत यांच्यासह एकूण दहा जणांवरती गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. प्रत्यक्ष हल्ला करणारे आणि कट रचणारे अशा दोन्ही पद्धतीच्या गुन्हेगारांचा यामध्ये समावेश आहे. सुधाकर घारे हे खासदार सुनील तटकरे यांचे समर्थक मानले जातात. या प्रकरणावर राजकीय तापमान अधिक तापले आहे. मंत्री आणि शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांनी थेट आरोप करत ह्या हत्या प्रकरणामागे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा हात असल्याचे म्हटलं आहे.
दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून हे आरोप फेटाळण्यात येण्याची शक्यता दिसून येते. खोपोली पोलिसांनी घटनास्थळी तत्काळ धाव घेतली आणि शहरातील सीसीटीव्ही फुटेज देखील तपासले जात आहेत. हल्लेखोर कोण होते, कुठल्या दिशेने आले, ते कुठे पळून गेले, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून लावण्याचा प्रयत्न पोलीस सध्या करत आहेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर अनेक प्रश्न उपस्थित होतात. ही हत्या राजकीय वैरातून झाली का? या हल्ल्याचा खरा सूत्रधार कोण? काळ्या गाडीचा माग कधी लागणार? मंगेश काळोखे यांना न्याय कधी मिळणार? हे सगळे प्रश्न आज महाराष्ट्र विचारत आहे. लोकशाहीच्या विजयाचा आनंद रक्तानं माखला जाणं ही राज्यासाठी गंभीर बाब आहे. खोपोलीत सध्या तणावपूर्ण परिस्थिती असली तरीही पोलिसांकडून ही परिस्थिती नियंत्रित ठेवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि याच प्रकरणातील पुढच्या अपडेट्स मिळवण्यासाठी महासंगर न्यूजला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. याच सोबत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.